तर ही सोनं आणि चांदीचं बिस्किट कशासाठी हे पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच.
ड्युटीवरून आलोय, फ्रेश आंघोळ वगैरे केली आणि आता ओला कांदा खायची इच्छा झाली आणि त्यामुळे आता मी दारात आईने लावलेले कांदे आहेत ना, तर त्यातला कांदा घेणार आहे.
आता हे वालं कोणत्या उंदीर मामाने अगोदर खाल्लंय बरं?
<laughs>
असंच घरीच होते आई, तुझ्या गळ्यातलं पण घरी. की प्रेग्नेन्सीमध्ये खरबूज खाऊ नका, पण टरबूज आणि खरबूज दोन्हीमध्ये पाण्याचं एवढं प्रमाण जास्त असतं. आणि
हे ताजे ताजे कांदे खाण्यापुरते.
आज मग लास्ट डे स्कूलचा, उद्यापासून सुट्ट्या, आता डायरेक्ट जूनलाच. बापरे, मजा आहे का मुलाची. मग सगळ्या फ्रेंड्सना बाय करून येणार मग.
बाय.
आहे का? चला बाय. तर आज श्रीच्या शाळेचा शेवटचा दिवस, त्यामुळे मग टिफिनला मी इडली सांबर आणि नारळाची चटणी दिली आहे त्याला. आणि आम्ही सुद्धा तोच नाश्ता करतोय. पेपर रीडिंग करत करत मग इथं नाश्त्याला पण वाढून घेतलं. आणि आत्तापर्यंतच्या टायमिंगमध्ये म्हणजे श्री शाळेत जायच्या अगोदर जी लगबग असते त्यातच मग मी आता बऱ्यापैकी गोष्टी करते, जसं पंचामृत असेल किंवा ड्रायफ्रूट्स खाणं, क्लिनिंग, या सगळ्या गोष्टी. आणि सकाळी जर लवकर उठलं ना तर सगळ्याच गोष्टी वेळेत होतात, पण कधी कधी मॉर्निंग सिकनेस या त्या गोष्टीमुळे उशीर जर झाला तर मग थोडं डिस्टर्ब व्हायला होतं. आणि हे एक वेगळं फळ हे घेऊन आलेले, याचं नाव काय ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
बघा.
आपल्या दररोजच्याच आहारामध्ये व्हिटॅमिन सी असणं खूप गरजेचं आहे आणि ते पाण्यात द्रावणीय असल्यामुळे जास्तीचं जरी झालं तरी काही टेन्शन नाही. आणि त्यामुळे मग आता इथं मी ऑरेंजचा ज्यूस घेते. आणि या इथं तुम्हाला दिसत असेल तर मेथीची भाजी चालली आहे आणि आईने बनवली आहे मेथीची भाजी आजची. तोपर्यंत मी म्हटलं की कपडे वगैरे धुवून टाकते. पण झालाय. सुरुवातीच्या तीन महिन्यात तर खूप जास्त मळमळ, उलटी ह्या गोष्टी तर होतातच, पण मला आत्ता पाचवा आहे चालू तरीसुद्धा मध्ये मध्ये फोडणी करायला लागलं किंवा काही बनवायला लागलं तरीसुद्धा कधी कधी उलटी येते. एखादा पदार्थ बघूनसुद्धा हे होतं, तर त्यावेळी मग आई मला खूप मदत करते. आणि मी खरंच खूप सुदैवी आहे की ती माझ्यासोबत या प्रवासामध्ये असल्यामुळे माझा प्रवास खरंच खूप सुसह्य झाला. कपडे वाळत घालते आणि त्यानंतर मग जरा वेळाने आपण कंटिन्यू करू.
तर आता बघा, तर ड्युटीहून आलोय, फ्रेश आंघोळ वगैरे केली आणि आता ओला कांदा खायची इच्छा झाली आणि त्यामुळे आता मी दारात आईनं लावलेले कांदे आहेत ना, तर त्यातला कांदा घेणार आहे. तर चला, आमची शेती, आईची शेती बघा ही, हे सगळी बघा, हे कांदे बघा, पातीचे कांदे. शॉर्ट आहे ना पायनॅपलचा वर्षाने शेअर केलेला. तर ॲक्च्युली आहे ना, तर ते म्हण त्यांनी कमेंट अशी केली आहे ताईंनी की एकाच ड्रेसवर एवढं पायनॅपल मोठं झालं का आणि फळ लागलं का. तर ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आमच्या ज्यावेळेस कधी पायनॅपल आणलं जातं घरी ना, त्यावेळेस स्त्री आणि वर्षा दोघं बी काय करतात, लगेच ते प्लांट लावायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे आहे ना, ज्या पद्धतीने आणत गेले त्या पद्धतीने लावतच गेलेले आहे. त्यामुळं
बेबी प्लांट पासून ते फ्रूट आलेल्या प्लांट पर्यंत आमच्याकडे व्हरायटी.
हो सगळ्या प्रकारची व्हरायटी. म्हणजे आता जस्ट बघा, हे काय तुम्हाला इथंच दाखवतो, हे आता थोड्या दिवसापूर्वीच लावलेलं आहे तिनं आणि त्याला या मुळ्या आहेत ना, ह्या बघा अशा मुळ्या सुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे झालं एक, म्हणजे ही फर्स्ट स्टेप. हा, आणि त्याच्या अगोदर एक दोन तीन महिन्यापूर्वी हे आहे बघा, हे थोडं खाली पानं सडतातच अशा पद्धतीने, पण खाली एक खूप छान मुळ्या सुटलेल्या आहेत त्याला. आणि हे राणी पायनॅपल आहे आणि ते दुसरे आहेत ते राजा पायनॅपल काहीतरी म्हणतात त्याला. आता ह्याच्या पुढची स्टेप दाखवतो तुम्हाला, त्या कालच्या शॉर्टमध्ये दाखवलेली. तर हे बाहेर आहे बघा, हे आहे, हे तिसरं झालं बरं का, हे तिस तिसरी स्टेप झाली. आणि हे बाकीचं तर बघू शकता. तर आवर्जून त्या कमेंटसाठी मी हे दाखवतो बरं का. हां, तर हे बघा, हे तीस, हे म्हणजे बऱ्यापैकी याला याला पण फळ येते जवळपास. तर हे झालं आणि हे डायरेक्ट हे फळ आलं आपलं. आणि गुड न्यूज आता वर्षाला थोड्या वेळाने देतो, कारण इथं खाली येल्लो झालंय बघा पूर्ण. वर्षाला वाटायला लागलं की कधी पिकणार काय पिकणार, येल्लो झालंय पूर्ण खालच्या बाजूने, हे का हे बघू शकता. तर हे फळ, तर म्हणजे विचार करा, आणि हे फळ ज्यावेळेस आम्ही तोडू तर हे सुद्धा हे वरी आहे ना, हे लगेच प्लांटमध्ये रूपांतर होणार आहे त्याच्या. तर त्या ताईंना एवढं सांगू इच्छितो की बाबा थोडंसं केअरफुली बघा, म्हणजे कसं त्याच्यातनं एवढं सांगायचं होतं की बाबा आपण कुठल्या कुठल्या गोष्टीचा आनंद शोधू शकतो, छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद आहे आणि ही झाडं लावण्यासारखा काहीतरी त्याच्यासारखा तर कुठलाच आनंद मिळणार नाही. तर अशा पद्धतीने हे पाच सहा जे काही पायनॅपलचे प्लांट आहेत की स्टार्टिंगपासून फळ धरल्यापर्यंत आहेत आमच्याकडे. आणि आत्ताच बघा काही दिवसापूर्वी आहे ना वर्षानं हे केलंय, हे जास्वंदाचं वगैरे, तर याला सुद्धा बघा हे असे लगेच टाकले फांदी पाण्यामध्ये, तर याला ह्या मुळ्या सुटलेल्या आहेत, हे बघू शकता. हे बघा किती छान मुळा सुटतात बघा याला. आणि याच्या आतमध्ये सुद्धा खूप हे आहेत, काय म्हणतात त्याला, कमळ सुद्धा आलेत बघा. हे बऱ्याच ठिकाणी कांदी लावली आहेत आईनं. तर हे बघा इथला कांदा मी काढून घेतो. हा, पाती हे ताजे ताजे कांदे खाण्यापुरते.
A few moments later.
Special day आहे.
काय रे?
पण आमचा नाही, फर्स्ट बीचा नाही ते काय सेकंड बीचा.
हा हा हा
का सांगू? कारण की आहे ना, आज विमान खांडेकरचा एक बड्डे होता आणि त्याच्यात आहे ना, त्यांच्या वर्गामध्ये त्यांना काय मिळालं सांगू?
हम्म सांग की.
एक पॅकेटमध्ये थ्री लीड पेन्सिल.
हो का?
हा,
जेवण वगैरे आटोपलेत आमची. आता दुपारची वेळ आहे, जेवण होऊन पण एक तास झालाय. आता टरबूज बुजू श्री, हे कोणतं आणि हे कोणतं सांग रे जरा.
जे काय असते ते कलिंगड असते, कलिंगड.
काय कापायलोय आपण आता? ह्याला वॉटरमेलन म्हणणार आहे मी तर, टेन्शनच नको. हे काय आणि हे काय ते सांग.
हे हे जे काय असते ते कलिंगड असते आणि जे पांढरं असते आणि त्याच्यावर रेषा असतात ते टरबूज असते.
हे टरबूज का आणि हे कलिंगड?
हम्म हा,
तर तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. माझा अजूनही घोळ होतो की मी यालाच टरबूज म्हणते आणि याला पण टरबूजच म्हणते. आमच्या शेतात होते, आपल्या शेतात हे वाले होते, पण याला टरबूजच म्हणायचं ना आपण.
कलगड कोणचं ती माहित नाही आम्हाला. हे चौन मोठी किती होती. हो, टरबूजच.
मी त्या दिवशी खरेदी करत होते हे वालं आणि मी म्हणलेलं की टरबूज घेतोय आम्ही, तर खूप साऱ्या जणी मला म्हणले की हे टरबूज नाही Varsha, ते कलिंगड आहे. आता आम्ही वॉटरमेलन खातो, तुम्ही या खायला. आणि खूप छान निघालंय लाल लाल एकदम. हे बघ पिल्लू,
हम्म.
खाल्लं मी एक.
बी इथं टाक परातीत बसून खाली. हम्म.
मस्क मेलन म्हणजे सांग बरं श्री, मस्क मेलन म्हणजे काय तू सांगायचंस?
खरं.
मस्त बालन म्हणजे खरबूज.
खरबूज.
हम्म.
तर ना असं म्हणतात बरं काही की प्रेग्नेन्सीमध्ये खरबूज खाऊ नका, पण टरबूज आणि खरबूज दोन्हीमध्ये पाण्याचं एवढं प्रमाण जास्त असतं आणि असं म्हणतात की बाळाचे ओठ आहेत ना असे वृक्ष होतात, खर खरपेसल्यासारखे.
हम्म. होय. हम्म.
खरबूज खाल्लं ना तर असे वृक्ष म्हणजे डिहायड्रेट हा असे होतात.
हम्म. हम्म. कडक झाली. हम्म.
तर मी डॉक्टरांना पण विचारलं, पुस्तकात पण वाचलं, थोडं गुगलला पण सर्च केलं बरं का, तर त्याच्यावरती तर असं म्हणतंय की उलट सगळ्यात जास्त पाण्याचं प्रमाण ह्याच्यात म्हणजे मस्क मेलन आणि वॉटरमेलनमध्ये आहे, त्यामुळे मग ही फळं खाल्ली पाहिजेत.
हम्म. हम्म. ते खा. होय.
पण काही गोष्टीमध्ये काही गैरसमज पण आहेत.
हम्म.
सो आज मी अजून खाल्लं नाही, आता पाचवा महिना तरी मी एकदाही खरबूज खाल्लं नाही घाबरून.
नाही ते खरबूज आपलं असेल बी एखाद्या वेळेस काय माहित नाही. तुझं लय नियम असते तर बाई काय सांगायचं.
<laughs> पण ना आता खाणार, डॉक्टरांना विचारले त्यामुळे मग आता काही प्रॉब्लेम नाहीये.
ते- हम्म.
तर या तुम्ही पण टरबूज खायला पाहू शकता किती रेड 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 निघाले.
हम्म. हम्म. आणि गार असतंय, थंड असतंय, जास्त पाणी पण असतं ह्याच्यात.
हम्म आमच्या घरी तर ना ढोराळ्यात असे छोटे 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 क्यूब करतात है ना.
लय. हम्म. हा
आणि त्याला
त्यांना कसं खायचं जेवण झाल्यानंतर छोटे छोटे तुकडे आणि आटा मनचा घ्यायचा किंवा ज्यांनी खायचा आहे ना.
करून देते आजोबा.
हम्म. आईची साडी आणि टरबूज एकदम मॅच करायला.
हा म्हणजे म्हणे.
तो दिसतो दाखव. आईला जसं विणकाम वगैरे करण्याची आवड आहे तसंच ती गळ्यातलं मंगळसूत्र वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने होत असते. यावेळी अगदी सिंपल तिने डिझाईन ठेवली आहे मंगळसूत्राची. असंच घरीच होते आई, तुझ्या गळ्यातलं पण घरीच ओलंय.
हं. आवडी ते.
दुपारी बसलं की एक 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 काय ना काय पण पाहिजे काम आम्हाला, आराम बसून नको.
हं. हा. नाही, आता झोपते की कुठे काय करते आता, झोप झोपणारच आहे.
ना एक छान सवय म्हणजे श्री दाखव रे साल्ट ते वरती दाखव तुझ्या चेहऱ्याजवळ.
<laughs>
हा एवढं क्लीन खातोय तो. आणि असं आमच्या घरात फक्त भैयाच खातोय नाही
हा हा.
काढून काढून
त्यानंतर श्री.
हम्म.
आता हे वालं कोणत्या उंदीर मामाने अगोदर खाल्लंय बरं?
भात करत आहे.
<laughs> तिथं ए खरेदी केल्या केल्या कुणी घास खाल्ला होता त्या तुकडा.
पप्पांनी. मी.
गोड आहे की, आहे की नाही ते?
जास्त गोड आहे.
हे
बिया गिळू नको हा.
ते
हे का नाही बाळ?
आम्ही लहानपणी काय म्हणायचो माहिती का श्री?
चुकीच्या ठिकाणचं घेतलंय.
हा.
हम्म.
बिया खाल्ल्या ना उद्या झाड उगवते पोटात असं म्हणायचो.
हम्म.
काय पण.
<laughs> आता तुम्ही स्मार्ट आहेत बाबा, काय पण म्हणता.
हम्म.
आम्ही खरंच म्हणायचो आता उद्या माझ्या पोटात झाड उगवते म्हणून.
फर्स्ट सिग्नेचर आहे ती.
पहिल्यांदा साईन केली मी पेपरवर.
हो का?
हा.
बर.
हे बघ.
श्रीचा आधार पण अपडेट केला है ना बाळू?
हम्म.
कसं वाटलं तुला फर्स्ट सिग्नेचर करताना?
छान. खूप छान.
<laughs> कोणी शिकवली रे?
पप्पांनी शिकवले.
पप्पांनी शिकवली.
हम्म.
तर आधार अपडेट करण्यासाठी आलो होतो, केलं. आधार अपडेट करायला गेल्यानंतर मग शेजारीच एक बेकरी होती आणि श्रीला ते केक आवडले, त्यामुळे म्हणत होता तो की हवं आहे म्हणून. मग हे म्हटले ठीक आहे काय नाही घेऊया दोन. आणि तो पलीकडचा जो दिसतो डोनटसारखा तर तो आपल्याला तव्यावरती एकदा गरम करावा लागतो म्हणे, म्हणजे तो डबल होतो, म्हणजे थोडासा फुलतो. आणि हा रेडी टू ईट आहे. तर दाखवते मी तुम्हाला. हे बी चॉकलेट केक किंवा लावा केक असं काहीतरी नाव असेल याचं, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लावा केक घेतानाच फ्रेंच फ्राईज पाहिजेत म्हणत होता तो तिथेच. मी म्हटलं चल घरी तुला करून देते. घरी आल्याबरोबर तीन बटाटे घेतले आणि छानपैकी त्याच्या स्लाइस करून घेतल्या. अर्थात फूड प्रोसेसरमध्येच मी त्या बनवल्यात, कारण की वेळ खूप वाचतो. असं जर हाताने कट करत बसायचं म्हणलं तर खूप वेळ पण लागतो आणि सगळे एक आकाराचे होत नाहीत, त्यामुळे पण. आणि मध्यंतरी मी याचा रिव्ह्यू पण दिला होता. आणि घरात आपल्याला आता मुलांचे काही हट्ट असतात बघा, आणि बाहेर तेच विकत घ्यायचं म्हणलं तर खूप पैसे जातात, त्यापेक्षा हे त्यांची इच्छा पण पूर्ण होते आणि पटकन होऊन पण जातं. तर थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, अगोदर पाण्याने धुवून घेतलं ते मी, त्यानंतर मीठ घातलं याच्यामध्ये, त्याला छानपैकी थोडंसं लागू द्यायचं.
डिपेंड करतं, तुम्ही जर एखाद्या वेळी फ्राय करून परत वरतून मीठ टाकलं तरीही चालतं, पण मी थोडं वेगळं बनवते. आता याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकते मी, साधारण एक चमचा.
उपवासाला पण आपण हे बनवू शकतो, पण कॉर्नफ्लॉवर त्यावेळी यूज करायचं नाही, ते स्किप केलं तर बरं पडतं. आणि एरवी असंच खायचं असेल स्नॅक्स म्हणून तर मग तुम्ही कॉर्नफ्लॉवर नक्की घाला, त्यामुळे एकदम कुरकुरीत होतात आपले फ्रेंच फ्राईज. आणि याला हे पूर्णपणे छान लावून घ्यायचं.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला या स्टेजलाही टाकू शकता. काही जण फ्रेंच फ्राईज तळून घेतल्यानंतर वरतून तो शिंपडतात, तिखट पण टाकतात, मीठ डिपेंड करतं तुम्हाला कसं आवडतं त्यानुसार. आता कढई तापायला ठेवली आहे, लोखंडाचा पॅन आहे, त्याच्यामध्ये मी तेल ओतलं आहे आणि आता हे फ्रेंच फ्राईज आपण फ्राय करून घेऊ. आणि हे नेहमी नेहमी नाही बनवत मी, कधीतरी त्याची इच्छा झाली, अगदीच खूप खळीला आला तो तर, कारण शेवटी मुलांचा हट्ट असतो, म्हणतात ना आपण स्त्री हट्ट, बालहट्ट आणि राजहट्ट, याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही, अगदी तसंच काहीसं. बरं, जेव्हा मी प्रेग्नेन्सीचं रिव्हील केलं त्या दिवसापासून आत्तापर्यंत कॉन्स्टंट काही कमेंट्स येतात ज्याच्यामध्ये तुझं डाएट काय किंवा तू काय खातेस असं बरंच काही विचारलं जातं. तर मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगू का,
जेव्हा आपल्या टेस्ट करतात ना डॉक्टर, त्यावेळी कुठलं कशाचं प्रमाण आपल्या ब्लडमध्ये कमी आहे, शरीरात काय कमी आहे, या अनुषंगानं आपल्याला डाएट ते सांगतात आणि तो आपण फॉलो करायचा असतो. तर मला जे सांगितलं त्यानुसार मी माझा डाएट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंफार चमचमीत कधी चालतं आणि हेच जर फ्रेंच फ्राईज बाहेरचे खायचे म्हणलं तर ते थोडंसं हायजीन आहे की नाही बाहेर कसं काय, त्यानुसार मग पोट खराब होऊ शकतं, अशा बऱ्याच गोष्टी असतात. म्हणून मग प्रेग्नेन्सीमध्ये आपली इम्युनिटीसुद्धा कमी झालेली असते, त्यामुळे लवकर आजार होण्याची शक्यता असते. तर काळजी घेणं कधीही चांगलं, तर घरीच बनवलेलं शक्यतो डॉक्टर म्हणतात की खा.
तर चला तुम्हाला दाखवते आपले फ्रेंच फ्राईज कसे कुरकुरीत झालेत, आवाज तुम्ही ऐकू शकता. चला आता सेकंड बॅच तळून घेते. आणि तरीसुद्धा एवढं तर डॉक्टर सगळ्याच महिलांना सांगतात की तुम्ही फळं जी आहेत तर ती सीझनेबल फळं खा, बाहेरून आणल्याबरोबर ती स्वच्छ धुवून मग खा, मिठाच्या पाण्याने ती धुवा आणि दिवसभरात दोन वेगवेगळी फळं खा, अशा पद्धतीने सगळ्याच जणींना जनरली हे सांगितलं जातं. तर ते एक आहे. शिवाय नारळ पाणी पिणं असेल किंवा मग आत्ता मी सध्या सकाळी सकाळी कोणतं पाणी पिते किंवा दिवसभरसुद्धा कुठलं पाणी पिते ते पण मी तुम्हाला दाखवते. हे काय डॉक्टरांनी मला सांगितलेलं नाही आहे, पण व्हिडिओच्या शेवटी मी ते दाखवलेलं आहे. अगोदर मला फ्रेंच फ्राईज बनवून घेऊ देत, मग मी तुम्हाला तसं तर आपण आपल्या डॉक्टरांनी आपल्याला जो सल्ला दिला आहे आणि जे सांगितलं आहे ते सिन्सिअरली फॉलो करणं सगळ्यात बेस्ट.
डिटेलमध्ये सांगते.
पण त्या व्यतिरिक्त जरी काही तुम्हाला वेगळं करायचं असेल तर आपल्या घरातले वरिष्ठ असतात, त्यांना विचारून तुम्ही करू शकता किंवा वाचायला खूप दर्जेदार साहित्य आहे, ते वाचल्यानंतर सुद्धा अजून माहिती प्रेग्नेन्सीविषयी मिळते. तर मी तशीच दोन पुस्तकं वाचते. एक आयुर्वेदिक आहे बालाजी तांबेंचं, मी त्याविषयी पुढे बोलेनच. आता तुम्हाला मी दाखवते किती क्रंची झालं आहे ते.
असे चिप्स काढायचे आणि मिठाच्या पाण्यात.
तर रेडी झालेत आपले मस्त असे फ्रेंच फ्राईज, कुरकुरीत आणि मस्त. तुम्ही पण कसे बनवता ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.
तर या इथं हे सोनं आणि चांदी आहे, छोट्या साईजमध्ये हे मी बनवून घेतलं आहे, जेणेकरून आपला पर्पज पण सॉल्व्ह होईल आणि जास्त खर्च पण येणार नाही. तर बघा, असं सांगितलं गेलं आहे बालाजी तांबे यांच्या पुस्तकामध्ये आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे की तांब्याच्या भांड्यामध्ये आपण रात्रभर पाणी ठेवायचं आहे आणि त्या तांब्याच्या भांड्यामध्येच आपल्याला सोनं आणि चांदी असे दोन धातू टाकायचे आहेत. जर वेढणं असेल तरीसुद्धा चालतं, नसेल तर असं प्युअर फॉर्ममधलं जे सोनं असतं किंवा चांदी असते ती जास्त गुणकारी असते बाळासाठी, त्याच्या आरोग्यासाठी. तर त्याच्याविषयी डिटेल मी पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये सांगेनच. पण मग मी असं करते की एक माझ्याकडे तांब्याची बाटली आहे पाण्याची, तर त्याच्यामध्ये मी डेऱ्यातलं पाणी भरून ठेवते आणि त्याच्यामध्ये सोनं आणि चांदीचे ते दोन जे छोटी बिस्किट आहेत ती टाकते आणि त्यानंतर मग हे रात्रभर ठेवते आणि सकाळी उठल्याबरोबर अगोदर हे पाणी घेते. सेम हेच मी श्रीच्या वेळी पण करत होते आणि त्याचा फायदा मला दररोज दिसून येतो. त्यामुळे मग या गोष्टी ज्या आपल्या हातात आहेत त्या तरी केल्या पाहिजेत असं मला वाटतं. ते शेवटी ज्याची त्याची चॉईस आहे असं डॉक्टरांनी कुठेही म्हटलेलं नाही आहे. आणि दिवसभरसुद्धा आपण हे पाणी घेऊच शकतो, म्हणजे पाणी संपलं की त्याच्यामध्ये परत नवीन पाणी भरून ठेवायचं आणि तेच पाणी पित राहायचं. चांगलंच आहे, काही वाईट नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की माठातलं असंही पाणी असतं आणि त्याच्यामध्ये ते टाकलं तर चांगलंच आहे.
सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.